सोन्याचे मंगळसूत्र खेचून जबरी चोरी करणाऱ्या आरोपितास 24 तासात अटक करून 100% मुद्देमाल हस्तगत करण्यात भाईंदर पोलीस ठाण्यास यश. भाईंदर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 148/2025, भारतीय दंड संहिता कलम 309 प्रमाणे गुन्हा दाखल असून गुन्ह्याची हकीकत अशी की दिनांक 1/6/2025 रोजी 8:45 वाजताच्या दरम्यान यातील फिर्यादी, त्यांची जाऊ आणि तिची मुलगी अशा तिघी मॅक्सिस मॉलकडे पायी चालत जात असताना सेकंडरी स्कूल ते 16 माळा टॉवर, श्री बालाजी मंडप डेकोरेटरच्या परफेक्ट पीच टर्फच्या शेजारी, भाईंदर पश्चिम या ठिकाणी आले असताना यातील आरोपित यांनी पाठीमागून मोटारसायकलने येऊन फिर्यादी व त्यांची जाऊ यांच्या डोळ्यामध्ये स्प्रे मारून फिर्यादी यांना धक्का मारून त्यांच्या गळ्यातील 1,14,000.